श्री राम जन्मभूमी ट्रस्ट अयोध्याचे कोषाध्यक्ष आचार्य स्वामी गोविंद देवगिरी यांचे दोन जूनला अमरावती शहरात आगमन होणार असून येणाऱ्या दोन व तीन जूनला सांस्कृतिक भवन येथे स्वामी गोविंद देवगिरी महाराज यांच्या अमृतवर्षा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अद्भुत प्रबंधन या विषयावर स्वामी गोविंद देवगिरी महाराज प्रबोधन करणार आहे. आयोजित करण्यात येणाऱ्या कार्यक्रमाची आयोजक वतीने पत्रकार परिषदेत माहिती स्पष्ट केली आहे.
तीन जूनला अमरावती अंबानगरी रोटरी अंबानगरी तर्फे आम्ही सांस्कृतिक भवनमध्ये संध्याकाळी साडेसात वाजता स्वामी गोविंददेव गिरी यांचा अमृत वर्षा म्हणजेच व्याख्यानाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या वर्षीचा जो विषय आहे तो आहे की छत्रपती शिवाजी महाराज का अद्भुत प्रबंधन, म्हणजेच टाइमलेस मॅनेजमेंट ऑफ छत्रपती शिवाजी महाराज. हा खूप सुंदर विषय आहे. अं, येत्या सहा जूनला छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला साडेतीनशे वर्ष पूर्ण होत आहे. तर या पार्श्वभूमीवर आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि विशेष करून सर्व युवकांना आमचं आव्हान आहे की जास्तीत जास्त संख्येत अ, या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं, कारण अ, हा जो आहे विषय मॅनेजमेंटचा विषय आहे. आपल्या जीवनामध्ये, आपल्या व्यवसायामध्ये, ज्या कोणत्या क्षेत्रामध्ये आपण काम करतोय त्याचं मॅनेजमेंट कसं करावं हे छत्रपतीपासून आपण शिकायला पाहिजे. कारण आज आज जवळपास आपण बघतो की मॅनेजमेंट म्हटलं की आपण फक्त पाश्चिमात्य अ, लोकांकडे बघतो किंवा पुस्तकं सुद्धा जे आहेत ते इंग्लिश पुस्तकं आपण वाचतो, पण आपल्या देशामध्ये सुद्धा मॅनेजमेंटचा विचार झालेला आहे आणि खूप उत- अ, उत्तुंग विचार झालेला आहे. तर ते ऐकण्यासाठी आपण निश्चितच या अ, कार्यक्रमामध्ये सहभागी व्हाल अशी मी अपेक्षा करतो.
मैं रोटेरियन राजेश मित्तल, अध्यक्ष रोटरी क्लब ऑफ अमरावती अंबानगरी, आने वाले दो और तीन जून को स्वामी गोविंद गिरी महाराज उर्फ किशोर जी व्यास अमरावती में एक अमृत वर्षा कार्यक्रम उनका आयोजित करने जा रहे हैं हम, जिसमें हमारा जो विषय है शिवाजी महाराज का अद्भुत प्रबंधन, इस विषय को लेकर वहाँ अपने शब्दों से सभी को रसपान कराएंगे और अमरावती वासी के सभी युवाओं से, महिलाओं से एवं सभी नागरिकों से निवेदन है कि इस कार्यक्रम में ज्यादा से ज्यादा संख्या में उपस्थित रहे. यह कार्यक्रम सांस्कृतिक भवन में शाम को साढ़े सात बजे से दस बजे तक रहेगा और यहाँ मैनेजमेंट टेक्निक किस तरह से की जाती है, छत्रपति शिवाजी महाराज ने किस तरह से अपना मैनेजमेंट किया है और किस तरह से अपनी फतेह हासिल की है, यह सब चीजों के अनुभव पर यह कार्यक्रम का आयोजन होगा. धन्यवाद.